आणि यासाठी आम्ही आता काही निर्णय घेतलेले आहेत. ते निर्णय असे आहेत की आम्ही आता पाच तारखेपासून आम्ही आमच्या संपूर्ण ओबीसी आणि बहुजनांच्या हक्काच्या संरक्षणासाठी सरकार म्हणून आता आमच्या पाठीमागे नाहीये. सरकारचा कुठलाही माणूस आमच्या पाठीमागे नाहीये. एक माणूस आपली भूमिका सरकारमध्ये बसून मांडतायत, ते छगन भुजबळ मांडत आहेत. त्या पलीकडं सरकारमधील कुणी ठोस भूमिका आणि आमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी पुढे येताना दिसत नाहीये. भुजबळांच्या भूमिकेच्या संदर्भात मी सांगितलं की मी त्यांना ती मांडलेली भूमिका जी आहे त्यांना माझं समर्थन आहे. मी समर्थन या संदर्भातलं स्पष्टपणे सांगतोय की ती आज ओबीसीची भूमिका जी मांडत आहेत, ज्या पद्धतीनं मांडत आहेत, ज्या पद्धतीनं ओबीसी समाजावर अन्याय होताना दिसतोय त्याला माझं समर्थन आहे आणि मी नक्की त्यांना समर्थन ओबीसी म्हणून देणार आहे. आणि आमच्यामध्ये कुठलेही वाद असण्याचं काही कारण नाही. ते वेगळेच पक्ष वेगळे आहेत, पण ओबीसी म्हणून त्यांची भूमिका आणि माझी भूमिका एक आहे हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय. आणि म्हणूनच मी आम्ही पाच तारखेपासून पाच फरवरीपासून ओबीसीच्या हक्काच्या संरक्षणासाठी पहिल्यांदा आमची जी शक्तीस्थळ आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व ओबीसीचा समाज चैत्यभूमीपासून सुरुवात करून आम्ही फुले शाहू आंबेडकर ही जी आमची शक्तीस्थळ आहेत याच्या याबरोबरच पोहरादेवी असेल, चौंडी असेल, भगवानगड असेल, गोपीनाथगड असेल आणि जेजुरी असेल, जीवा महाला छत्रपती शाहू महाराजांची शाहू महाराजांची समाधी असेल आणि जीवा महालांच्या समाधीस्थळ आहे, जीवा महालांचा होता जीवा म्हणून वाचला शिवा, मरणार माहीत होतं तरी महाराजांचा जीव वाचवणारा हा बहुजन समाजातला जीवा, याच्याही स्फूर्तीस्थळी गेलं पाहिजे, शिवा काशिंदाच्या स्थळी गेलं पाहिजे. असं एक पाच सहा दिवस आम्ही या स्थळी जाऊन स्फूर्ती आम्हाला द्या, आमच्या हक्काचं संरक्षण करायसाठी आम्हाला हिंमत द्या, ताकद द्या, ही मागणी करायसाठी या बहुजनांच्या स्मृतीस्थळावर आम्ही जाणार आहोत. आणि हे इथून जाऊन आल्यानंतर यांची स्मृती मिळवण्यासाठी हे आमच्या संपूर्ण पाचशे हजार गाड्यांचा ताफा हा त्या त्या स्थळावर जाईल आणि शपथ घेऊन की आमच्या हक्काच्या संरक्षणासाठी आम्ही एक आहोत या शक्तीनिशी तो उभा राहील. आणि पंधरा तारखेला सॉरी वीस तारखेला आम्ही संभाजीनगरला विराट अशी ओबीसीच्या हक्काच्या संरक्षणासाठी कुणाला दिलाय याचा विरोध म्हणून नाही, आणि हे लक्षात घेतलं पाहिजे कोणी, आणि आमच्या अंगावर कुणी येण्याचा विषय नाही. आम्ही आम्ही त्यांना सचेत करतो आमच्या हक्काच्या संरक्षणासाठी. तुम्हाला मिळवत असताना तुम्ही मिळवलात, पण आता मात्र आमच्या हक्काच्या संरक्षणाची पाळी आली आहे. त्यासाठी संभाजीनगरला वीस तारखेला आम्ही सभेचं आयोजन केलेलं आहे आणि ही वीस तारखेला संभाजीनगरची सभेमध्ये भुजबळ साहेबांनाही आम्ही आमंत्रित करणार आहोत, त्यांनाही त्या ठिकाणी निमंत्रण देणार आहोत. सर्व ओबीसी महाराष्ट्रातला त्या ठिकाणी एकत्र यावा, एकत्र येऊन लढावा, आपल्या हक्काचं संरक्षण करावं, संविधानिक संरक्षण करावं, ही त्यामागची भूमिका वीस तारखेमध्ये आम्ही मांडणार आहोत.
वडेट्टीवार साहेब, मी तुमचं समर्थन दिसतंय भुजबळांना, पण भुजबळ ज्याप्रमाणे आक्रमक किंवा दिसत आहेत ओबीसी प्रश्नावरती, ते राष्ट्रवादीमध्ये एक एक एकाकी पडलेले दिसत आहेत, त्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया काय आहे?
असं आहे की ओबीसी मध्ये मंत्रिमंडळामध्ये तुम्ही पाहताय किती ओबीसी चेहरे आहे आणि आहेत तर अनेक जण शेपूट घालून सत्तेची खुर्ची उभवत आहेत. शेपूट घालून मुद्दाम शब्द वापरतो. त्यांना सत्ता महत्वाची आहे, ओबीसी आणि आपल्या समाज बांधवाचं हित महत्वाचं वाटत नाही म्हणून ते शेपूट घातले आहे. कोणी लढतो आहे तो एकटा पडणारच, कारण सत्ता आणि संघर्ष जर ज्यांच्या ज्यांना करायचा आहे तो समाजासाठी, तर त्याला एकटे पाडत असतील तर हा समाज नक्कीच ओबीसी म्हणून स्वतःच्या संरक्षणासाठी जो लढेल त्याच्या पाठीशी उभा राहील.
आजच्या बैठकांना आजच्या बैठकांसाठी तुम्ही कोणाकोणाला निमंत्रण दिलं होतं?
सर, तुम्ही वीस तारखेला आता सभा घेणार आहात.
कारण तायवाडे आहेत किंवा शेंडगे आहेत, हे कुणी दिसले नाहीत. आजच्या बैठकीचं निमंत्रण तुम्ही कोणाकोणाला दिलं?
नाही, हे वेळेवरची बैठक ठरली. आम्ही त्यांना निरोप मेसेज दिला, काही कारणास्तव आले नसतील. मी आता तायवाडे साहेब आमचेच नाही, आम्ही त्यांना दोन तीनदा त्यांचा कार्यक्रम, ते हॉस्पिटलचं उद्घाटन वगैरे, त्यामुळे त्यांनी ते आले नाहीत किंवा त्यांच्यापर्यंत मी फोन केला पण ते फोन दोनदा not reachable होता, कदाचित बाहेर असतील, not reachable होता, पण ते काही दूर नाहीत आमच्या.
तुम्ही आता वीस तारखेला ज्या या सभा घेणार आहात, वीस तारखेला ज्या सभा घेणार आहात ओबीसीच्या, त्यामध्ये तुम्ही भुजबळांना देखील आमंत्रण करणार आहात. मात्र महाविकास आघाडीतर्फे तुम्हाला कोणाचा, कोणत्या कोणत्या नेत्यांचा पाठिंबा आहे इतर पक्षातून, काँग्रेस?
मला पाठिंबा, आम्ही लढाई ओबीसीची लढ हा
तुमच्या पक्षात पण तुम्ही एकाकी आहात. सॉरी, त्याला जोडून की तुमच्या पक्षात पण तुम्ही एकाकी पडत आहात.
असं आहे की मला वाटत नाही. मी आता भूमिका आजच मांडली आणि आजच एकाकी म्हणणं म्हणजे हे गैर होईल. आणि मी परत एकदा सांगतोय, तुम्ही अर्धवट दाखवू नका. आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला अजिबात विरोध केलेला नाही. सरकारने भूमिका जी मांडली, वारंवार ओबीसीच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं काम केलं. ओबीसीच्या कोट्यातून देणार नाही, ओबीसीच्या वाट्यातून देणार नाही, ओबीसीला धक्का लागू देणार नाही. अरे धक्का नाही, म्हणजे तुम्ही तर कुठं फेकून दिला आम्हाला, आता काय परिस्थिती निर्माण करून दिली. आणि आज काय झालं, दुःखानं काय सांगावं लागतं, ठीक आहे मिळालं, पण ढोल कुठे वाजवत आहे? ओबीसीच्या घरापुढे का ढोल वाजवताय तुम्ही? गुन्ह्या गोविंदानं राहणारा समाज, अनेक वर्ष एकत्र राहणारा समाज हा एकमेकाचा वैरी का करताय तुम्ही? तुम्ही वैरी म्हणून बघत आहे काय? म्हणजे गावाला तुम्हाला उद्ध्वस्त करायचं आहे काय? गावं अशांत करायची आहेत का तुम्हाला? या पद्धतीनं वागणं बरोबर आहे का? हे सुद्धा चुकीचं आहे. अनेक गावातून आम्हाला रिपोर्ट मिळाले. तो छोटासा समाज आपला संरक्षणासाठी, हक्कासाठी त्या गावात राहत असेल तर पाच पंचवीस लोकांच्या घरापुढे ढोल वाजवणं, गुलाल उधळा तुम्ही, आपल्या घरापुढे उधळा ना, पण ओबीसींच्या घरापुढे जाऊन गुलाल उधळणं हे चुकीचं आहे. म्हणून माझी मोठा बंधू म्हणून मराठा समाजाला विनंती की तुम्ही या पद्धतीच्या कृत्याला समर्थन करू नका, हे चुकीचं होत आहे.
बरं, जरांगे पाटलांनी छगन भुजबळांबद्दल म्हटलंय की छगन भुजबळ हे मराठा समाजामध्ये माती कालवायचं काम करतात आरक्षणावर.
मराठी वडेट्टीवार साहेब, छगन भुजबळ म्हणतात,
कोण?
जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील म्हणतात.
मला काही त्याबद्दल बोलायचं नाही.
वडेट्टीवार साहेब, छगन भुजबळ हे म्हणतात की मी मराठ्यांच्या विरोधात नाही, परंतु ओबीसी आरक्षणाबाबत त्यांची भूमिका ही आहे. तुम्ही राजीनामा दिला आहे, परंतु तो राजीनामा कोणाकडे दिला आहे याबाबत अजूनही कुठे स्पष्टता नाही आहे. त्याच्यामुळे असं दिसतं की ओबीसी समाजामध्ये हा संशय मात्र कायम आहे की छगन भुजबळ सरकारमध्ये आहे, परंतु सरकारमध्ये असतानाही ते सरकारवर दबाव का टाकत नाही आणि असे निर्णय होत असताना त्यांना माहीत का नाही, हा एक त्यांच्या बाबतचा संशय या ठिकाणी उत्पन्न होतो. त्यामध्ये
अरे आता दोन थोडंसं ते काय म्हणतात, थोडी शस्त्र आहेत त्यांच्याकडे, ते शस्त्रच काढून घेण्यासाठी लागलेत का तुम्ही? ठीक आहे, लढाई लढतो ना माणूस, काही शस्त्र आहेत चिल्लर थोडे थोडे त्यांच्याकडे, ना भाला आहे ना पिस्तूल आहे ना बंदूक आहे. आता काय ते चाकू वगैरे असेल छोटासा तर तेही काढून घ्या, म्हणजे निशस्त्र करता काय त्यांना?
वडेट्टीवार साहेब, आधी नारायण राणे साहेबांनी त्यांच्या
काही काही ओबीसी
म्हणजे जे काही मंत्रिमंडळाचे छोटीशी छोटासा सपोर्ट आहे तेही काढून, म्हणजे तुम्ही आम्ही रस्त्यावरच लढलो पाहिजेत आणि बाकी सत्तेत राहून मस्ती मारत लढले पाहिजेत.
म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं का, कारण मध्यंतरी मागणी झाली होती जरांगे पाटलांच्या म्हणण्यावर आरक्षण मिळाल्यानंतर ओबीसीतल्याच काही लोकांनी असं सुद्धा म्हटलं होतं की आता भुजबळ भुजबळांचा लढा हा नाकाम ठरलेला आहे, तर आता भुजबळांनी राजीनामा द्यावा. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, मला नाही वाटत की कोणी राजीनामा द्यावा. मला मी राजीनाम्याच्या विरोधात आहे. बघा, ज्याला जिथे लढायचं आहे तिथे लढलं पाहिजे, भूमिका स्पष्ट मांडली पाहिजेत. काढायचं असेल तर काढून टाकतील बहुमताच्या भरोशावर ज्यांना, तो त्यांचा अधिकार आहे ठेवायचं की नाही. पण तुम्ही त्यांनीच राजीनामा द्यावा हे काय आहे? मग आम्ही मागतो मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, आमच्या ओबीसीचा सत्यानाश केला म्हणून. देणार आहेत का उद्या? विचारा त्यांना. आम्ही मागणी करतो सगळे आमच्या पुढे.
ओबीसी ओबीसी हा.
बरं साहेब, नारायण राणे यांच्या भूमिकेबद्दल काय म्हणाल? कारण आता ते म्हणतात की मराठा आणि कुणबी हे एकत्र नाही आहेत, वेगवेगळे आहेत. आता यापूर्वी त्यांनी म्हटलं होतं, त्यांच्या अध्यक्षतेमध्ये जी समिती नेमली होती त्यात त्यांनी रिपोर्ट दिला होता की दोघं एकत्र आहेत असा दावा केला होता. त्यामुळे त्यांच्या भूमिकेबद्दल काय?
आपल्याला सगळ्याला माहीत आहे सर्वोच्च न्यायालयात काय झालं, हायकोर्टात काय झालं आणि काही जणांची भूमिका सत्याला धरून आहे, काही जणांची भूमिका ही सोयीनी आहे. ती आता सत्य आहे की सोयीची आहे मला वाटतं राणेसाहेब सांगू शकतील.
विजय भाऊ,
आणि काल काल काल
पण ते राज्यसभेसाठी येत आहेत,
एक ओबीसी समाजासमोर एक
वडेट्टीवार साहेब,
हा
मोठं संकट आहे.
काल
राज्यसभेवर
ओबीसी समाजासमोर एक संकट आहे.
पत्रकार परिषद होती, काल पत्रकार परिषद होती, ती काल रद्द केली त्यांनी ट्विटवर एक्सवर नमूद करून. पण आज राणे साहेब वडेट्टी फडणवीसांच्या भेटीला गेले होते सह्याद्रीवरती. काही मन की बात झाली तर असं वाटतंय.
खासदारकी मिळेल का, म्हणजे असा सुद्धा विषय
नाही, मला मला एवढंच की आम्ही सत्ताधाऱ्यांनी एका बाजूला ओबीसी आणि दुसऱ्या बाजूला मराठा जुंपून आपली शेती करून घेऊ नये म्हणजे झालं. आमच्या घरावर नांगर फिरवून स्वतःची शेती नांगरून घेण्यासाठी एकाने ओबीसीला एका बाजूला जुंपायचं आणि दुसऱ्या बाजूला मराठ्याला एकाने जुंपायचं आणि आमचा वापर करायचा आणि पीक मात्र त्यांनी खायचा आणि शेतातले बैल बनून आम्ही राबायचं, ही जर त्यांची भूमिका असेल ती एक उघडी पडल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही उघडं पाडल्याशिवाय राहणार.
सर, या सर, या संदर्भामध्ये आता घरोघरी जाऊन सर्वे केला जातोय,
वडेट्टीवार साहेब, प्रश्न असा आहे,
हा, सर्वे सर्वे हा
सर्वे केला जातोय, ठिकठिकाणी जाऊन जात विचारली जाते. जे सेलिब्रिटीज आहेत त्यांनी सुद्धा आक्षेप घेतलाय. केतकी चितळे यांचं सुद्धा एक विधान आहे, व्हिडिओ व्हायरल होतो त्यांचा, मी चितपावन ब्राह्मण आहे, कोकणस्थ ब्राह्मण आहे, असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. याबद्दल काय म्हणा, जातीमध्ये तेढ निर्माण होते जाती?
प्रचंड तेढ निर्माण होत आहे आणि चुकीची माहिती गोळा केली जात आहे. आमच्याकडे जी माहिती येत आहे, ज्यांच्या घरात तीन मजली घर आहेत तो सुद्धा म्हणतो घर नाही, ज्यांच्याकडे दोन फोर व्हीलर आहेत तो सुद्धा म्हणतो माझ्याकडे गाडी नाही, ज्यांच्या घरात नोकऱ्या आहेत तो म्हणतो माझ्याकडे नोकरी नाही, ज्यांच्या घरी संडास आहेत तो म्हणतो माझ्या घरी संडास नाही. ही सगळी माहिती खोटी माहिती भरली जात आहे आणि त्यामध्ये खरं म्हणजे खोटी माहिती देणाऱ्यावर कारवाईची त्यामध्ये कुठलंही प्रावधान नाही किंवा व्यवस्था नाही, त्यामध्ये कुठे अटी किंवा शर्ती घातल्या नाहीत. त्यामुळं ती जर आपण करू शकलो की खोटी माहिती भरणाऱ्यावर एफ आय आर दाखल केला जाईल तर मग मात्र खोटी माहिती लोक देणार नाही. पण आता सरसकट अनेक लोकांच्याकडून खोटी माहिती भरली जात आहे, अशा तक्रारी आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर आहेत.
वडेट्टीवार
हा, कुलकर्णी,
हा जर ओबीसी मुळात विखुरलेला आहे, वेगवेगळ्या संघटना आहेत, अशा परिस्थितीत एका बाजूला भुजबळ साहेब एक स्वतःचे मूल बांधतायत, सगळे लोकांना एकत्रित घेत आहेत, दुसऱ्या बाजूला तुम्ही बांधताय, हे संघटित का होताना दिसत नाहीये? कारण की मराठा समाज हा संघटित होतोय, त्यांच्या मुद्द्यावर ते एकत्रित येताना दिसत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही स्वतःहून सांगताय की भुजबळांचे आणि माझे भलेही पक्ष वेगळे आहेत, पण ओबीसी म्हणून तुमची राज्याची भूमिका एकत्रित येताना का होत नाहीये?
मी आता मी भाऊ तेच मानलं आता त्यांच्या भूमिकेला माझं समर्थन आहे म्हणजे काय?
हरिभाऊ राठोड हरिभाऊ राठोड भेटून गेले तुम्हाला, ते त्यांनी भुजबळांच्या विरोधातली भूमिका घेतली, ते म्हणतात ओबीसी मध्ये सब कॅटेगरी आरक्षण जे आहे ते सर्व मराठ्यांना आरक्षण देता येईल, ते भुजबळांना विरोध करणार असं सांगितलं.
नाही, त्यांचा अभ्यास वेगळा आहे, आमचा अभ्यास वेगळा आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या भूमिकेला आम्ही आत्ता तरी समर्थन नाही आणि ती परिस्थिती आत्ताची नाही, आत्ताची एवढीच परिस्थिती आहे पुढे की जे काही ओबीसीचा आरक्षणाच्या संदर्भामध्ये किंवा आत्ताचा काढलेला जो काही अधि जे आर आय अधिसूचना आहे त्यामधून ओबीसींच्यावर जो आत्ताच मोठा एक आघात झालेला आहे त्यावरची आत्ताची परिस्थितीवर आम्ही बोलतो आहोत.
वडेट्टीवार साहेब, ज्या सरकारने जी आर काढल्यानंतर मोठ्या प्रमाणात कुणबीच्या नोंदणीवरून आता जात प्रमाणपत्र दिलं जात आहे. ज्याप्रमाणे मराठा समाज ऍक्शन मध्ये होता तसा ओबीसी समाज ऍक्शन मध्ये नव्हता, म्हणून ह्या सगळ्या जी आर काढण्याची ताकद सरकारने आपली दाखवली असा या ठिकाणी पाहायला मिळतो.
आम्ही कमजोरच आहोत. आमच्याकडे ना लढण्याचे शस्त्र आहेत, ना साखर कारखाने आहेत आमच्याकडे, ना आमच्याकडे पैसा आहे, ना आमच्याकडे संस्था आहेत, ना आम्ही उद्योगपती आहोत, आम्ही भिकारी आहोत आणि सरकार आमच्याकडे नाही, ना आमचा उपमुख्यमंत्री आहे, ना आमचा मुख्यमंत्री आहे, आमचे दोन चार मंत्री आहेत ते शेपूट घालून बसले आहेत सत्तेसाठी. त्यामुळे आम्ही कमजोर झालो आहोत. त्यामुळे फायदा घेतात तर फायदा घ्या तुम्ही. ओबीसी ज्या दिवशी पेटून उठेल, माणूस शांत असतो तोपर्यंत शांत आहे, त्या दिवशी मात्र तुमची सत्ता उलथवून टाकेल.
तर किरण सामंत भेटायला आले होते तुम्हाला?
अरे काय वैयक्तिक माझा मित्र आहे तो, तो काय नेता आहे काय किरण सामंत? म्हणजे प्रत्येक गोष्ट चॅनलवाले चालवत आहे. आता कमाल आहे बाबा, ह्याला काय कोणी भेटायला आता ते पुढचं ऑफिस त्यांचा. मी आहे का विचारलंय, मला म्हणलं आहे, चहा प्यायला येऊ का? म्हणलं या. आता हे काही काय आम्ही एकमेकाचे कालर पकडले हो का, एकमेकाला ठोसे मारलं का विरोध आहे? आणि तो कुठले मंत्री आहे ना संत्री आहे? खरं तर आलंय कोणीतरी येतात, आता काही संबंध इतक्या वर्षाचे आहेत, त्यामुळे ह्याला काय फटकन तुम्ही चॅनल चालवून टाकताय. ब्रेकिंग न्यूज
लोकसभेच्या दृष्टिकोनातून काय आमंत्रण दिलं का?
हिंदी
लोकसभेच्या दृष्टिकोनातून काय आमंत्रण दिलं? शुभेच्छा दिल्यात का त्यांना?
कोणाला? मी काय यार विषयांतर कशाला करताय? माझा ओबीसीचा एवढा महत्वाचा विषय, आमचे कपडे काढले जात आहे, बनियान आता काढून झाली, महाराष्ट्रात आमचे सत्ताधारी आमची अंडरवेअर काढून टाका, आम्हाला नागडं करा, हे चॅनल पुढे बोलतो. ही परिस्थिती आता आमची झाली. कोण काय केलं ना खानन भानन आम्हाला काय देणं यायला नको, ते गोष्टी नको. हात जोडतो तुम्हाला, आमच्या व्यथा मांडा पहिले. फार वाईट आहे आमची अवस्था. तुम्हाला सांगतो दादा, फार फार म्हणजे छोटा माणूस माझा कधी सरपंचच होणार नाही, ना पंचायत समितीमध्ये जाईल ना जिल्हा परिषदेमध्ये जाईल. मग ह्याला कोण देईल, यांचं संरक्षण कोण करेल? हा गरीब माणसाचं कोण करेल? आमच्या जरी व्यथा समजा तुम्ही, तुम्हाला सगळ्या चॅनलवाल्यांना हात जोडून विनंती आहे आमची. तर किरण मिरण येणार जाणार हे काय विषय तो?
साहेब, बच्चू कडू सरकारवरती भडकलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं की निधीचं व्यवस्थित वाटप होत नाहीये आणि जेव्हा लोकसभा आहे तेव्हा आम्ही आमचा हिसका दाखवू असं देखील म्हणताय.
हिंदी.
वेगवेगळी
त्याच्यावर मी उद्या पत्रकार परिषद घेतो बच्चू कडूवर.
भूमिका स्पष्ट की है.
हाँ जी.
नोटिफिकेशन महाराष्ट्र सरकार ने निकाला है, उसके खिलाफ आपने आकर कहा है. पहले तो ये कांग्रेस की भूमिका समझा जाए कि ये और आगे आने वाले समय में कहां पर आप जाने वाले हैं, किस तरह की सभा जो है वो लेने.
नहीं, देखिए, ये जो अध्यादेश निकला है, ये अध्यादेश से ओबीसी समाज में बहुत ही असुरक्षितता और डरावनी परिस्थिति है. ओबीसी समाज घबरा चुका है कि इसमें कोई भी सरकार से स्पष्ट रूप से बोला नहीं जा रहा है. एक तरफ यह निर्णय होने के बाद में उप मुख्यमंत्री फडणवीस जी कहते हैं कि हम लोग वरिष्ठ से चर्चा करेंगे. ये जो अध्यादेश निकला है, जो अध्यादेश निकाला गया है, ये कैबिनेट की इसकी परमिशन नहीं है, ना कैबिनेट में कोई डिस्कशन हुआ है. अगर मंत्रिमंडल का मंत्रिमंडल की सहमति नहीं है तो अध्यादेश कैसे निकाला जा सकता है? तो इसका मतलब यह है कि ये इस राज्य के मुख्यमंत्री को मराठा समाज का मसीहा होना था, इसलिए जे आर निकाला. तो फिर इन्होंने ओबीसी के बारे में क्या सोचा था? ओबीसी ये जे आर निकालते वक्त ओबीसी को के ऊपर अन्याय होगा या ओबीसी के हक का छीना जाएगा, इस बारे में कम से कम चर्चा तो होनी चाहिए थी, वो भी नहीं हुई. और ये जे आर निकालने के बाद ओबीसी का जो संवैधानिक हक है, वो उसके ऊपर बहुत एक बड़ी बड़ा उसको मिटाने का प्रयास हुआ है. इसीलिए आज सब ओबीसी के नेताओं की बैठक हमने आयोजित की और पांच तारीख से हम लोग चैत्यभूमि से लेकर जो बाबा साहब आम्बेडकर ने हमें आरक्षण का अधिकार प्राप्त किया दिया था, उनके समा उनके चैत्यभूमि से समाधि से जाकर हम लोग हमारे बहुजन समाज के जितने भी शक्ति स्थल है, वहां पर जाके हम, सरकार तो हमारा संरक्षण नहीं कर सकता है, तो वो शक्ति स्थल पर जाकर हमें शक्ति दो हमारे हक का रक्षण करने के लिए, ये इसीलिए उनके वो स्थान पर हम जाने वाले हैं. और सब स्थान घूमने के बाद जहां से मैंने कहा था कि हम लोग छत्रपति शाहू महाराज के पास महाराज की समाधि में जाएंगे, हम लोग जीवा महाला पे जाएंगे, हम लोग पोहरा देवी पोहरा देवी जाएंगे, भगवानगढ़ जाएंगे, गोपीनाथगढ़ जाएंगे और चौंडी जाएंगे, ये सब खंडोबा जाएंगे. ये समाधि, ये सभी स्थलों पर जाकर, स्मृति स्थलों पर जाकर हम लोग उनके आशीर्वाद लेकर बीस तारीख को एक भव्य रैली, बड़ी रैली बीस तारीख को संभाजीनगर में हमने रखा है और आयोजित किया है. सब लोगों का कहना है कि ये बड़ी रैली वहां पे होनी चाहिए और हमारा हक के संरक्षण के लिए हम किसी के खिलाफ में नहीं, फिर से मैं महाराष्ट्र के हमारे बड़े भाई को बताना चाहता हूं, हम अपने हक के लिए लड़ रहे, तुमने अपने हक के लिए लड़ा है, अब हम हम अपने हक के लिए लड़ाई लड़ रहे हैं। तो इसमें कोई किसी का नुकसान होने का सवाल नहीं, हमारा नुकसान हुआ है। तो मैं ये कहता हूं कि हम सब लोग इस सभा में रहने वाले, मैं भुजबल साहब को भी विनंती करने वाला हूं कि आप भी संभाजी नगर की सभा में आइए। उनके उन्होंने जो भूमिका रखी उनको भी मैं समर्थन दिया है, क्योंकि ओबीसी के हित के लिए और उसकी लड़ाई के लिए, अगर संरक्षण के लिए विशेष रूप से जो आगे आते हैं लड़ाई ये लड़ाई में, तो उनके साथ में हम लोग खड़े रहेंगे। ये हमारा काम है।
क्या भुजबल पूरे आंदोलन का चेहरा होंगे? आपके इस पूरे आंदोलन का चेहरा?
नहीं, देखिए, चेहरा और नेतृत्व की बात नहीं, अपने हक की लड़ाई की बात है। और वो भी नेता है, वो अगर लड़ते हैं तो वो भी बड़ा काम उनके हाथ से हो रहा है। और रहा सवाल हमारे आपस में नेतृत्व कौन बड़ा है कौन छोटा है, हम इसके लिए नहीं लड़ रहे। हम लोग अपना नेतृत्व बड़ा करने के लिए नहीं लड़ रहे, तो हम लोग ओबीसी के हक का संरक्षण करने के लिए लड़ रहे, ये पहले मैं बताना चाहता हूँ।
जरांगे यांनी कोर्टात असं ओबीसींना आवाहन केलंय की न्यायालयाने मला कोर्टामध्ये चॅलेंज करावं लागेल ओबीसीच्या आरक्षणाला, त्यामुळे कुठेतरी ओबीसीचं आरक्षणच रद्द होईल असं एक आव्हान जरांगे यांनी.